दिवाळीत या 3 वस्तू चुकूनही खरेदी करू नका, नाहीतर खूप मोठे नुकसान होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अलक्ष्मीचं आगमन घरामध्ये होतं आणि आर्थिक नुकसानीला सुरुवात होते. म्हणूनच त्या कोणत्या गोष्टी टाळाव्यात, वस्तू खरेदी करणे कोणत्या टाळायचे आहे, त्यामागे सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे दिवाळीची खरेदी करताना काळे कपडे खरेदी करू नका. दिवाळी हा रंगांचा सण असल्याने आपण रंगीबेरंगी कपड्यांची खरेदी करतो. मात्र काही जणांना काळा रंग आवडतो. मान्य आहे, तुम्ही इतर वेळी काळ्या रंगाचे कपडे खरेदी करू शकता, पण दिवाळीमध्ये काळ्या रंगाचे कपडे चुकूनही खरेदी करू नका आणि घालूही नका. कारण काळा रंग सांस्कृतिक कार्यक्रमात, धार्मिक कार्यक्रमात, त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या रंगाच्या कपड्याची खरेदी दिवाळीमध्ये करू नये आणि दिवाळीमध्ये काळे कपडे घालू देखील नये. इतर वेळी तुम्ही काळे कपडे खरेदी करू शकता आणि घालूही शकता, मात्र दिवाळीत काळ्या रंगाचे कपडे टाळावेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे वापरलेली भांडी. अनेकांना आठवडा बाजारातून किंवा ठराविक दुकानांमधून कमी किमतीत मिळणाऱ्या तांब्या पितळ्यांची भांडी आणून वापरायला आवडतात. सध्या त्या भांड्यांचा ट्रेंड पुन्हा परत आल्यामुळे आपल्याकडेही तसे कलेक्शन असावं असं वाटणं स्वाभाविकच आहे. पण ही भांडी वापरलेली असू शकतात. वापरलेल्या भांड्यांबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येऊ शकते. म्हणूनच निदान दिवाळीत तरी हे वापरलेली भांडी टाळावीत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धारदार वस्तू. या दिवाळीत ही दिवाळी म्हणजे प्रेमाचा ऋणानुबंध दूर करणारा सण आहे. त्यामुळे या कालावधीत धारदार वस्तूंची खरेदीसुद्धा टाळावी. यासाठी दसऱ्याला शस्त्रपूजन करून घेतलं जातं. दिवाळीत मात्र लक्ष्मीपूजन करायचं असतं. म्हणूनच कात्री, सुरी, मिक्सर यांची खरेदी दिवाळीत करू नये. शक्यतो ही खरेदी टाळावी. त्याचबरोबर दिवाळीआधी काही गोष्टी तुमच्या घरातून बाहेर काढा आणि त्या गोष्टींमध्ये तुमचे जुने कपडे असतील जे तुम्ही वापरत नाही किंवा जे तुम्हाला शोधा आणि सगळ्यात आधी ते कपडे बाहेर काढा. तुमचे जे रद्दी पेपर असतील, माळ्यावर पडलेले भंगार असेल, जे काही सामान कोपऱ्यान कोपऱ्यात भरलेलं आहे, न लागणारं सामान जे आहे ते इतर तितर इकडे तिकडे पडलेले आहे किंवा कधीतरी लागेल म्हणून आपण ठेवले, पण 10-15 वर्ष झाली ते लागतच नाही, पण तरीसुद्धा आपल्याला अशा एक आहे की आपण ते सामान कधीतरी उपयोगात येईल असं सगळं सामान काढा आणि ते भंगारमध्ये द्या. कारण इतके दिवस त्याचा उपयोग झाला नाही तर पुढे काय उपयोग होणार. घरामध्ये अडचण, दिवाळीची स्वच्छता करताना मग अगदी नीटनेटके करा आणि हे सगळं न लागणारं साहित्य, जे काही सामान आहे, जे काही शास्त्र आहे, या सामानाबरोबर नकारात्मक ऊर्जासुद्धा घरातून बाहेर जाते आणि घर स्वच्छ झालं तर माता लक्ष्मीचा प्रवेश देखील घरामध्ये आपोआप होत असतो.
म्हणूनच या काही गोष्टी तुम्ही घरातून नक्की बाहेर काढा. त्याचबरोबर तुमच्याकडे जुने मोबाईल जे वापरत नाही, आता आपण पडलेले जे आहेत जुने मोबाईल किंवा काही असे गॅजेट्स, इलेक्ट्रॉनिक्स खराब झालेले वस्तू जे आहेत किंवा ते तुम्ही वापरत नाही, काही व्हायरस आहेत, ते या सगळ्या नकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे सगळ्यात आधी बाहेर काढा. अशी घरातली जी जागा मोकळी आहे ती पहिली रिकामी करा आणि मग बघा त्या घरामध्ये तुम्हाला श्वास घ्यायला सुद्धा किती मोकळा मोकळा आणि छान छान वाटेल. अहो, दिवाळीचे महत्त्वाचे उद्देश असतो की घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करायचं, अर्थातच माता लक्ष्मीचं स्वागत करायचं. आणि माता लक्ष्मीचं स्वागत करायचं असेल तर घर तर स्वच्छ हवेच. म्हणूनच या सगळ्या गोष्टी दिवाळीत व्हायलाच हव्यात. मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं, ते घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश व्हावा यासाठीच. माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर नांदावे यासाठी आपण याच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर आपल्या हातून 5 चुका आहेत ज्या कळत न कळत जरी झाल्या असतील तरी त्यासुद्धा चुका माता लक्ष्मी नाराज होत असते आणि त्या चुका आपल्याकडून होत असतात. त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होत असते आणि घरातून निघून जाते असे म्हटलं जातं. तेच आता आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणालाही चुकूनही उधार देऊ नका किंवा उसणं म्हणतो आपण ते देऊ नका आणि कोणाकडून उसणं घेऊही नका किंवा उधार घेऊ पण नका. ही तिथी धनाची वृद्धी करणारी आहे, त्यामुळे या दिवशी उदाहरण स्वरूपी अर्थात कर्ज देणं नको आणि घेणेही नको. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही प्रकारे पैसा खर्च करू नका. अपवाद फक्त मेडिकल इमर्जन्सीचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संपत्तीची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे या देवतांच्या मूर्ती नसतील तर त्यांची प्रतिमा ठेवून तुम्ही त्यांचे पूजन करू शकता आणि तुमच्याकडे प्रतिमाही नसेल तर तुम्ही त्यांच्या नावे एक सुपारी ठेवू शकता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चुकूनही घराच्या मुख्य दरवाजासमोर बूट चप्पल ठेवू नका. माता लक्ष्मीचं आगमन घराच्या मुख्य दरवाजातूनच होत असतं. लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी दरवाजासमोर स्वतः स्वच्छता करून घ्या आणि रांगोळी छान अशी रांगोळी काढा. मंगलचिन्हाची दरवाजा सजवा आणि मंगलचिन्हाची रांगोळी काढा. अखंड दिवा दिवाळीच्या रात्री लावावा आणि त्यासाठी त्याची वात ही मोठी असावी. दिवाळीच्या पूजेच्या दिवशी सुतबुद्धीने वागू नये, जुगार खेळू नये. त्याचं लक्षण आहे दारिद्र्याचे आमंत्रण. हे कर्म आहे. दिवाळीच्या दिवशी कोणाकडूनही मगाशी म्हटलं तसं कर्ज घेऊही नये आणि कर्ज देऊही नये. सर्व प्रकारचे पैशाचे व्यवहार दिवाळीच्या 2 दिवस आधी करावेत. दिवाळीच्या दिवशी घराच्या कोणत्याही कोपऱ्यात कचरा ठेवू नये. ज्या घरात स्वच्छता नसते तिथे माता लक्ष्मीचं आगमन होत नाही. दिवाळीच्या दिवशी एखादा साधू किंवा भिकारी किंवा दारामध्ये कोणी भिक्षा मागायला आला तर त्याला रिकाम्या हाती पाठवू नका. आपल्या कुवतीनुसार त्याला अन्न, पाणी किंवा ज्यांची त्याला गरज असेल ती वस्तू दान करा. दिवाळीत लक्ष्मी मातेबरोबरच अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते. दिवाळीच्या दिवशी काय करू नये, दिवाळीच्या रात्री कोणत्या गोष्टी कराव्यात? लक्ष्मीपूजनामध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंब एकत्र बसून लक्ष्मीची उपासना करू शकता. तर लक्ष्मी मातेसाठी महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तम सगळ्यांनी मिळून म्हणावं. त्याशिवाय लक्ष्मी मंत्राचा जप करणे सुद्धा खूप फायदेशीर आहे किंवा कुबेर मंत्राचा जप करणे या गोष्टी तुम्ही करू शकता. याशिवाय एक गोष्ट आवर्जून करावी की ती म्हणजे या दिवशी घराची सर्व दारे खिडक्या रात्री 12 वाजेपर्यंत उघडे ठेवावे, तसेच दिवे सुरू ठेवावे. बरोबरच रात्री 12 वाजता जुन्या किरसुनीने घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत किरसुनी न उचलता झाडत आणावे आणि किरसुनी उंबरठ्यावर आपटावी आणि तिचा एक फळ तोडून बाहेर टाकावा. ही कृती करत असताना दिवे सुरू ठेवावे. बरोबर रात्री 12 वाजता जुन्या किरसुनीने घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत किरसुनी न उचलता झाडत आणावे आणि किरसुनी उंबरठ्यावर आपटावी आणि तिचा एक फळ तोडून बाहेर टाकावा. ही कृती करत असताना अलक्ष्मी निसार असे म्हणावे. तर जर घरात कधी मतभेद किंवा कटकटी झाले असतील तर याप्रमाणे कृती केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान येते आणि लक्ष्मी माता स्थिर होते. लक्षात घ्या, लक्ष्मी मातावर जर घरात कधी मतभेद किंवा कटकटी झाली तर याप्रमाणे कृती केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान येते आणि लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होते. लक्षात घ्या, लक्ष्मी माता शांतता प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी खूप वाद्य वाजवू नयेत, असे फटाके फोडू नयेत, त्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. जेव्हा जिथला वातावरण शुद्ध नसेल, पवित्र नसेल तिथे देव कसा प्रवेश करणार, हा अगदी साधा विचार आहे. आणि म्हणूनच आपल्या घरात नाही तर आपल्या घराच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ ठेवावे प्रयत्न करावेत. हवेमध्ये प्रदूषण पसरवून त्या दिवशी इतरांना आजारी पडू नये आणि माता लक्ष्मीलाही नाराज करू नये. लक्ष्मीपूजनामध्ये लक्ष्मीनारायणाचा फोटो, सोने, चांदी, पैसे, कुलदेवतेचा टाकावर कुबेराची सुपारी, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती किंवा श्री लक्ष्मीचे नाणे किंवा प्रतिमा, नारळ ह्या सगळ्या वस्तू ठेवाव्यात. हवेमध्ये प्रदूषण पसरवून त्या दिवशी इतरांना आजारी पडू नये आणि माता लक्ष्मीलाही नाराज करू नये. लक्ष्मीपूजनामध्ये लक्ष्मीनारायणाचा फोटो, सोने, चांदी, पैसे, कुलदेवतेचे टाकावर कुबेराची सुपारी, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती किंवा श्री लक्ष्मीचं नाणे किंवा प्रतिमा, नारळ ह्या सगळ्या वस्तू ठेवाव्यात. ते आणलेलं नवीन वस्त्र अंथरावं आणि त्यावर या सगळ्या वस्तू ठेवून मनोभावे पूजा करावी. पूजनाच्या दिवशी आवर्जून लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे या दिवशी कुठल्याही प्रकारे मांस आणि मदिरा यांचे सेवन करू नये.
त्याचबरोबर सात्विक आहार घ्यावा. कुणालाही अपशब्द बोलू नये, शिव्या देऊ नये, कोणाशी विनाकारण वाद घालू नये, घरातल्या घरातही कोणाचा अपमान करू नये. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा आदर नेहमी करावा. सकाळी उठल्याबरोबर अभ्यंग स्नान झाल्यानंतर घरातल्या ज्येष्ठांना नमस्कार करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि मग देवपूजेला बसावे. देवघरातल्या सर्व देवतांना सुगंधी अत्तर लावून स्नान घालावे. दिवाळीच्या घरामध्ये संध्याकाळी संपूर्ण घर दिव्यांनी ना त्याचबरोबर सात्विक आहार घ्यावा. कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्या देऊ नये, कोणाशी विनाकारण वाद घालू नये, घरातल्या घरातही कोणाचा अपमान करू नये. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा आदर करावा. सकाळी उठल्याबरोबर अभ्यंग स्नान झाल्यानंतर घरातल्या ज्येष्ठांना नमस्कार करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि मग देवपूजेला बसावे. देवघरातल्या सर्व देवतांना सुगंधी अत्तर लावून स्नान घालावे. दिवाळीच्या संध्याकाळी संपूर्ण घर विद्यार्थ्यांनी उजळावे. घरातील कोणताही कोपरा अंधारात राहू नये. प्रत्येक कोपऱ्यात मातीचा दिवा लावावा. हल्ली लाईटिंग केली जाते, पण मातीच्या दिव्यांना तितकाच महत्त्व आहे. मातीच्या दिव्यांमध्ये तिळाचे तेल घालावे. कितीही लाईटिंग करा तरी मातीच्या दिव्यातच जी काही सकारात्मक ऊर्जा आहे आणि जी काही सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते ती लाईटिंगमधून मिळू शकत नाही. आणि म्हणूनच जरी तुम्ही घराला लाईटिंग करणार असाल तरीसुद्धा मातीच्या पणत्या विकत आणून त्यामध्ये तिळाचे तेल घालून तेही दिवे प्रज्वलित करू शकता. तेही तुमच्या घराच्या पुढच्या अंगणात, मागच्या अंगणात, गॅलरीत अशा सर्व ठिकाणी कमीत कमी एक एक दिवा तरी सुरू ठेवा. लक्ष्मीपूजन झाल्यास तुम्ही लक्ष्मी मंत्राचा जप करू शकता किंवा कनकधारा स्तोत्र म्हणू शकता. सगळ्यात प्रभावी स्तोत्र म्हणजे श्रीसुक्तम. श्रीसुक्तमसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम आहे. या कुठल्या तरी एका स्तोत्राचं पठण लक्ष्मीपूजन झाल्यावर अवश्य करावे. हे स्तोत्र माता लक्ष्मीच्या गुणांचं वर्णन करणारी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून देणारी स्तोत्र आहेत. तर अशा प्रकारे दिवाळी साजरी करा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.